राम राम मित्रो, सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आता पावसाळ्याच्या तयारीसाठी रेनवॉटर स्टोअर करता यावं या हिशोबाने काही खड्डे करत आहे, ज्याच्यामध्ये पाणी गोळा होईल. तर मला जसं माहिती आहे, हे सुरुवातीला इथून इथून आत आलं की इथून पाणी येतं आतमध्ये. ते पलीकडे रस्ता असल्यामुळे तिकडचं पाणी इथून पाजरत पाजरत जातं पुढे. मग आता मला पाणी गोळा करायचं आहे म्हणल्यावरती काही विशिष्ट आकाराचे खड्डे तयार करायला पाहिजे. तर मी आता सुरुवात केली आहे. तर आता हे करत आहे, आयत आकाराचे खड्डे तयार करत आहे. आता हे हे असं जेणेकरून पावसाचं पाणी त्याच्यामध्ये गोळा होत राहावं, म्हणजे काही लावलं तर येतील व्यवस्थित. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.